तर नमस्कार मंडळींनो, कशा आहात सगळेजण? तर मंडळींनो, आज होती माका सुट्टी आणि माका जावचा होता बहिणीकडे Mapusa त आणि माझो जो रूम पार्टनर होतो त्याका जावचा होता कोल्हापुरात, म्हणून त्याका Mapusa सोडूचा होता. त्याने सांगल्यान माका जरा सोडशीत का, तर मी त्याका सांगलं होय सोडतोय म्हणून. तर मंडळींनो, त्याका बस स्टँडवर सोडलंय आणि माका जावचा होता बहिणीकडे. तितक्यात एका पोरग्यान माका बघल्यान आणि माका सांगाक लागलो की मी तुका वळखलंय म्हणून तुझ्या गाडीवरसून. सांग मरे, कशी ओळख झाली?
तुझी व आता मी आता बाजारात जात होतो आणि बाजारातून इकडे जात होतो, तर तुझी गाडी बघितली होती आणि त्या मागच्या वेळी मी बघितला होता की तुझ्या गाडीचा स्टँड असतं ते स्टँड बघून तुझी म्हटलं बघ झाले आता म्हटलं शुअर करूया की तू आहे की आणि कोण आहे ते.
हम्म. हा. हा.
म्हटलं स्टँड बघून आता काय क- कळणार नाही. म्हटलं दादा म्हटलं तर तू माझ्याला बघलं त्याची माझी ओळख झाली. आणि कसं काय तुझा तर
आता मस्त आहे. तर मंडळीने तुम्ही बघितलं, त्याने स्टँडवरून माझी गाडी ओळखली आणि गाडीचा कलर तो ग्रीन आहे ना मेगविलचा, त्यावरून त्याने गाडी ओळखली माझी आणि तो मला भेटायला आला. Thank you बाबा.
तर तरी भेटणार आता परत.
हो, परत भेटू आपण नक्की. आता मी चाललो रे इकडे बहिणीकडे.
तर तुझी ते गाडी बघून मी इकडे आला, तुझ्या ते गाडीमधून आता आमची तर ओळख झाली ना, छान वाटलं.
हो चल.
तर.
तर मंडळीनो, Goa तल्या भावाशी भेटून खूप मस्त वाटला माका. थंयसून इले मी बहिणीकडे आणि आता माझो भाचो येवचो आहे या व्हॅनमधून. तर तुम्ही बघू शकता आता त्याची एंट्री होती, तुम्ही बघू शकता. ह्या हो बघ, टॅन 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 टॅन. <laughs> तेका कळला मी शूटिंग काढतोय ती, कारण मी जेव्हा येतोय बहिणीकडे तेव्हा तसलाच काय काय करीत असते, रील बिल बनवत असतोय. हे बघ आता लाजाक चालू करतलो. अरे डान्सर इलो. <laughs> हम्म?
कपडे काढ चल.
बसलंय का? बसाक नाही का शाळेत? तर मंडळीने दुपारचे आता दोन वाजलेले आहेत आणि आमका आता रील बिल काहीतरी बनवचो प्लॅनिंग हा, काहीतरी कंटेंट बिंटेंट आटयत करतले.
कोण
अभ्यास करतले का नाही?
झालो.
झालो. हे कोण?
चित्र काढले कार्टूनाचो, जियान आणि नोबिता.
चित्र बरा का बाधा?
बरा.
म्हणजे तुझ्यासारखे दिसतात ते. होय मा?
होय.
<laughs> टेन्शन दिलंय काय? तर मंडळीनो, भाच्याबरोबर एक मस्तपैकी रील बनवून झालेलो आहात. तुम्ही इंस्टाग्रामवरती बघू शकताय Malvani hero zero zero eight I D. आणि त्याच्यानंतर मी तयारी केली आणि डायरेक्ट गेले Mapusa त. Mapusa त गेले, चणे वगैरे घेतले सर आणि एका भैयाक घेऊन गेले एका लोकेशनार. थंयसर एक म्हटला vlog आपलो जातलो आणि रील पण बनवून जातले, कारण खूप दिवस झाले दणदणीत असे रील टाकूंक नव्हते. आणि तेच रील बनवच्यासाठी आम्ही चाललो आता डोंगरात. डोंगरावरून डायरेक्ट समुद्रात जातलो. थंयसर एक मस्त location आहे, रील बिल बनवच्यासाठी एकदम पॉवरफुल location आहे. ह्यो बागाचो रस्तो हा, बागा आपण बागा बीचवरती जातो ना तोच रस्तो आहे. इथून आता एक रेडिसन हॉटेल येता, रेडिसनच्या साईडने एक रस्तो गेला वरती डोंगरात. पण आम्ही खाऊक घेऊक विसरलेलो म्हणून आम्ही परत खालती येलो. दोन कुरकुरे आणि एक थम्सअपची बॉटल घेतली, तुम्ही बघू शकताय.
अच्छे पड़ रहे हैं.
आणि पैसे वगैरे देताना ह्यांनी मेला व्हिडिओ काढले जरा. तो गाइस एक बार क्या हुआ था, एक ना लड़की मेरे को मैसेज करती है कि कल मिल सकते हो क्या, और जब मैं गार्डन में पहुंच जाता हूँ तो ऑलरेडी उसको कोई दूसरा बंदा प्रपोज करता है.
वो वाला. हाँ. ओ मतलब गुलाब दे रहा हूँ.
हाँ, तो मैं एक ही बात एक ही सॉन्ग बोलना चाहता हूँ.
हाँ.
मोए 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 मोए।
मंडळी चढावाक एक मोठा वळण हा, थंयसर आम्ही पोचलो. त्या वळण काढला, चढाव काढलो का डायरेक्ट आम्ही स्ट्रेट रस्त्याक लागतलो. गाइस आप देख सकते हैं, हा जो रोड आहे ना पूर्ण कच्चा रोड होता, आता एक टुरिस्ट पॉइंट झालेला आहे हा. खडबडीत रस्त्यावर आता पडतो का नंतर पडतो असंच आहे. तर आता एकदम सरसरात आम्ही सुटलो, तुम्ही बघू शकताय, कारण रस्तो चाललेलो करकरीत, फास्ट गाडी चालू आहे, त्याच्यामुळे बेगिनात बेगीन आम्ही आता पोचतलो आपल्या मेन लोकेशनवर.
हम लोग एकदम खतरनाक सीन पे पहुंच चुके हैं, जिसका हम लोग अंदाजा नहीं लगा सकते। हमने तो जीवन में कभी नहीं देखा, बाकी तो इन्होंने देखा होगा नहीं देखा होगा मुझे नहीं मालूम।
मैं आया है, मेरा चौथी बार है.
हाँ, इनका चौथा बार है पर हमारा पहला बार है ऐसा सीन देखने का मौका मिल रहा है। अरे गाड़ी अंदर मत लेके जाओ। अभी अभी हम लोग लैंड कर चुके हैं, यहाँ देख सकते हैं आप, ये जो व्यू दिख रहा है, पता नहीं कौन कौन सा बीच इससे गुजरता है। इसके ऊपर, इसके आगे दुबई है, हम लोग तैरते हुए जाएंगे, शिद्दत वाला सीन बनाएंगे।
तर मंडळी ह्या जा location आहे ना, हैसर इल्यार ह्या टी शर्ट बाहेर कसा इला, हैसर इला एक आपका सुकून भेटता. म्हणजे ही माझी चौथी वेळ आहे, ह्याच्या आधी पण एक माझा Vlog आहे युट्यूबवरती, तुम्ही बघू शकताय. पण हैसर येऊन आमका खूप मस्त वाटतं. आम्ही काय हाडला तर बघा, बाटली स्वराची न्हय, थम्सअप की आणि कुरकुरे हाडले, म्हणजे जरा त्यातला त्यात टाइमपास आणि जाताना नाश्ता करू शकतो आपण. पण ऑलरेडी आम्ही नाश्ता केलेला हॉटेलमध्ये सकाळी, तर म्हटलं त्या निमित्ताने एक Vlog होऊन जाऊ नये, तो आम्ही अडे येलो. आणि ह्यो पण म्हणायला लागलो, गणेश कब जाएंगे हम घूमने ये वो. रोज मी त्याका सांगा होतंय की कल जाएंगे परसों जाएंगे, लेकिन वो आज दिन आया है.
अभी मेरे को समझ में नहीं आया इन्होंने कोकणी में क्या बोला, मेरे को हल्की भी हवा नहीं लगी, फिर भी पता नहीं क्या क्या बोला इन्होंने। बाकी मेरी तरफ से जो भी है मैं एक्सप्लेन करता हूँ इन हिं, इन हिंदी सब टाइटल के साथ।
जय महाराष्ट्र
सब सब टाइटल नहीं आता कि लिखना पड़ेगा।
भाई, देख ये सीन देख,
ये देखो, ये क्या साला सीन है,
वो देख बोर्ड उधर,
नीचे जा सकते हैं।
उधर नीचे भी जा सकते हैं भाई, लेकिन हमको नहीं जाना है.
अरे thank you sir, thank you sir.
तो गाइज आता हा पडणार असता खतम नाही, म्हणजे एवढं खालती जातो ना फोन, इसरात काहीतरी राहतो अडकान. तर मंडळी दोन चार रील बनवून झालेले आहेत मस्तपैकी पॉवरफुल. बेवड्याचे ऍक्टिंगचे दोन तीन रील केले आणि एक पोरग्या नाचता वाकडा तिकडा, त्याच्यानंतर मी नाचून दाखवते त्याच्यासारखो तो एक रील बनवलाय.
शराब में हो
तो तुमका इंस्टाग्रामवरती दिसतलोच, तुम्ही इंस्टाग्रामवरती मला फॉलो करून नसाल तर फॉलो करा, Malvani hero zero zero eight.
नशा शराब में होता तो नाचती बोतल, इसके आगे नहीं आता मेरे।
हे भैया घेऊन इले आत, कारण आमच्याकडले कोणाच नाही रे थंयसर कामाक, त्याच्यामुळे बघा कसं धावता तो. मी याच्या आधी इल्ले हयसर चार वेळा आणि हेका काहीतरी नवीन वाटतं, त्याच्यामुळे तो फुल एन्जॉय करीत धावता.
तर मंडळी तुम्ही बघू शकताय कशा प्रकारची काळी काळी खडपा इसर ठेवलेली आहेत, म्हणजे त्यांचो उगम झालेलो हा. आणि मी या ठिकाणी Vlog बनवच्या आधी आहे. Okay so guys, favourite place, हे आपले फेवरेट प्लेस आहे. अभी मेरे को क्या दिखाना है मालूम है?
बहुत मचमच है रे बाबा, वीडियो बनाने में बहुत मचमच हो रहा है।
तो अभी तेरे को क्या करना है मालूम है? मैं ऐसे इधर से आएगा चल के, ओके ऐसे मेरा चालीस फूल, मतलब ये मराठी है, ऐसा करेगा.
हाँ
ओके तो तेरे को क्या करना है, ऐसा ऐसा फोन लेके आना है. ओके और जैसे तू सामने मेरे फोन लाएगा तब मैं रिएक्शन देगा.
हाँ हाँ,
ओके वो हम पानी में रहेंगे. चल चालू कर रील्स.
ये हम लोगों का पैकअप हो चुका है, अभी हम लोग घर जाने के लिए तैयारी हो रहे, तैयार हो रहे हैं ऐसा, मतलब सब कुछ फेंका पड़ा है ऐसा.
आता आमचा जा फोटोशूट वगैरे आणि त्याच्यानंतर रील्स वगैरे जे काय काय बनवायचे असे होते ते सगळे झाले बनवून. आणि आता आम्ही चाललो
अरे सर एक फोटो मारना है.
आता आम्ही चाललो घराक. सो आजच्यासाठी बाय बाय. Vlog जर आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि रील्स बघून मेन म्हणजे विसरा नको. रील्ससाठी पूर्ण मेहनत घेतलेली आहे आम्ही या व्हिडिओमध्ये आणि ते रील तुमका इंस्टाग्रामवरती दिसतले, सांगले ती I D Malvani hero zero zero eight, नक्की बघा, संपूर्ण रील बघा.